पाव किलो अर्धा किलो जरी हिरवी भाजी असली ना तर दोन डबे भरून झाल्यानंतर आपल्या डब्यासाठी काहीच भाजी शिल्लक राहत नाही. मग वाटतं पटकन काय तयार होईल. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे अजीबात पाण्याचा वापर न करता चटपटीत अशी शेवभाजी बनवतोय. सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी एवढी ही लाल तिखट शेव घेतली आहे. जाड अशी ही शेव आहे, भाजीची शेव असते ही, तर एवढी मी जाड अशी शेव घेतली आहे. तुम्ही बारीक लाल तिखट शेव येते ती सुद्धा घेऊ शकता. आता शेवसाठी लागणारे साहित्य पाहूयात. तर तीन मध्यम ते लहान आकाराचे मी इथे कांदे अशा अर्ध्या फोडींमध्ये करून घेतले साल काढून. दोन ते तीन हिरवी मिरची, थोडासा लसण, एक मध्यम ते मोठ्या आकाराचा टोमॅटो. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखाद मिरची कमी अधिक करू शकता. आता कांदा जुना होता आणि सालही लवकर निघत नाही म्हणून असं दोन भागांमध्ये करून साल काढून धुवून पुसून घेतले आणि कांदा आता चिरून घेऊयात. इथे मध्यम असा कांदा मी चिरून घेतला. लसण पाकळ्याचेही बारीक काप करून घेतले, एक पाच सहा लसण पाकळ्याचे आणि दोन ते तीन बारीक अशी हिरवी मिरची कापलेली आणि त्यानंतर टोमॅटोही बारीक असा चिरून घेतला. कांदा टोमॅटो थोडासा जास्त घ्यायचा. गॅसवर आता तवा ठेवून घेतला. यात घातले तेल. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा एवढी मोहरी, अर्धा चमचा एवढे जिरे घालूयात. मोहरी चांगली फुटू द्यायची, त्यानंतर जिरेही फुलले की तेव्हा घालूयात हिंग. जिरे मोहरी हिंगची चुरचुरीत फोडणी झाल्यानंतर चांगलं फुटल्यानंतर आपण जे लसण पाकळ्यांचे काप करून घेतले होते ते घालूयात आणि तेही लाल लालसर झाल्यानंतर मग नंतर चिरलेला कांदा घालायचा. कांद्यावरच इथे मी कढीपत्त्याची पानंही घातली. तव्यावर करतोय, लोखंडाच्या तव्यावर ही शेवभाजी अजूनच मस्त अशी लागते. तेलात असा कढीपत्ता घातला की मग फारच तेलही चटचट उडतं, त्यासाठी कांद्यावरच कढीपत्त्याची पानं घातली. कापलेली हिरवी मिरची, कढीपत्ता सर्व फोडणीमध्ये चांगलं परतवून परतवून घेऊयात. गॅस मध्यम आचेवर करून कांदा चांगला गुलाबी रंगावर होत आला किंवा मऊ असा होत येईल तोपर्यंत आपण परतवून घेऊयात. कांद्याचाही आता रंग बदलत आला, थोडासा असा गुलाबी रंगावर परतत आला आहे की तेव्हा आता यात घालूया आपण चिरलेला टोमॅटो. टोमॅटोही थोडासा वाढवूनच घ्यायचा. आपण पाण्याचा वापर करत नाही आहोत म्हणून कांदा टोमॅटो जास्त असल्यावर या भाज्यांच्या पाण्यातच शेव फार मस्त अशी होते. त्यानंतर आता चिरलेला टोमॅटोही यात चांगला परतवून परतवून घेऊयात. टोमॅटो मऊ होईपर्यंत चांगलं एकसारखं हे तव्यात मध्यम आचेवर परतवून परतवून घेऊयात. आता कांदा टोमॅटोचं प्रमाण थोडंसं कमी वाटायला लागलं. कांदा आणि टोमॅटोही मऊ झाले आहेत तेव्हा आता यात घालूयात अर्धा ते पाव चमचा एवढी हळद. आत्ताच घालूया चवीनुसार मीठ.
इथे कमीत कमी मसाल्यात आपण ही शेवभाजी बनवतोय तरीसुद्धा खायला फार टेस्टी लागते. चटपटीत अशी ही शेवभाजी होते. एखाद वेळेस काही सुचलं नाही, ऐनवेळेस भूक लागली असेल तेव्हाही आपण पटकन ही शेवभाजी बनवू शकतो. झटपट अशी तयार होते किंवा टिफिनसाठी सुद्धा कमीत कमी मसाल्यात ही भाजी पटकन तयार होते. तर यात घालूया आता आपण चिरलेली कोथिंबीर आणि सोबतच घालूया शेव. गॅस मंद आचेवर करून आता सर्व हे एकसारखं मिक्स करून घेऊयात. कांदा टोमॅटोमध्ये शेव चांगली परतवून परतवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. गॅस मी मंद आचेवरच केला आहे, म्हणजे शेवही मग थोडीशी अशी मऊ होते आणि खायलाही फार टेस्टी लागते. अजिबात आपण इथे पाण्याचा वापर करत नाही आहोत. अगदी गॅस मंद आचेवर करायचा, म्हणजे कांदा टोमॅटोही मऊ होतात आणि चवीनुसार मीठ घातल्यावर यात थोडंसं पाणी सुटतं, तेव्हा या पाण्यातच आणि वाफेतच ही शेवभाजी मस्त अशी चटपटीत होते. एखाद मिनटासाठी किंवा काही तीस ते चाळीस सेकंदांसाठी मी ते झाकण ठेवून घेतले आणि तीस चाळीस सेकंदांनंतर आता झाकण काढून घेतले. तर हे पहा, वाफेत मस्त लपथपीत आणि चटपटीत चमचमीत आपली शेवभाजी तयार झाली आहे. म्हणून कांदा आणि टोमॅटो थोडासा जास्त घ्यायचा, अजूनच चवही छान लागते आणि शेवसुद्धा फार मस्त अशी होते. आता गॅस बंद करूयात. वरून घालूयात अजून थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि गरमागरम शेवभाजी आपली तयार आहे. तर हे पहा, चटपटीत आणि चमचमीत अशी ही शेवभाजी आपली गरमागरम सर्व करूयात. चपातीसोबत पावासोबत तर खाऊ शकतोच, पण ज्वारीच्या आणि तांदूळाच्या भाकरीसोबतसुद्धा ही भाजी फार मस्त अशी लागते. कधीतरी अचानक एखाद वेळेस असं होतं की पानं वाढायला घेतली आणि एखाद कोण पाहुणा आला तर मागच्या गृहिणीला भाजी थोडीशी कमीच येते, मग आपण पापड लोणचावरच भागवायचं म्हणतो. असे न करता झटपट अशी शेवभाजी बनवू शकतो. लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.